लहानपणापासून मला नाटकाची आवड होती, पण घरी माझ्या आईला आवडायचं नाही नाटकात मी काम करायचं होतं.
नमस्कार, मी Nilesh ghadi. ek cutting chai या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण भेटणार आहोत अशा एका मराठी कलाकाराला ज्याने मराठी नाटकं, मराठी मालिका आणि मराठी सिनेमांमध्ये काम देखील केलेलं आहे. असे आजचे आपले लाडके आणि आवडते कलाकार नुपूर दुधवडकर. नुपूरजी नमस्कार.
नमस्कार निलेश.
सर्वप्रथम मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुम्ही ह्या इंडस्ट्रीमध्ये कसं आलात?
या इंडस्ट्रीमध्ये येण्याचं कारण म्हणजे मला लहानपणापासूनच नाटकाची आवड होती, पण माझी आई तिला फार आवडायचं नाही की मी नाटकात काम करतो, कारण मी माझ्या एरियामध्ये कुर्ल्याला गणेशोत्सवमध्ये काम करायचो, छोटे छोटे नाटकं असायची त्यामध्ये काम करायचो, तर तिला आवडायचं नाही. पण माझ्या वडिलांचा कधी विरोध नव्हता, कारण नंतर मला कळलं की आमच्या आजोबांची ही नाटक कंपनी होती एक, हां, आणि राहायला परेलला होते, त्यामुळे ते चालवायचे, त्यांची एक संस्था होती.
अच्छा.
तर ते आईला असं कुठेतरी वाटत होतं की हा मुलगा परत त्या दिशेने जाईल असं, पण बोलतो ना शेवटी इथे लिहिलेलं असतं. तर माझ्या आईने मला तेव्हा पाठवलं नाही, पण काही वर्षांनी मी शाळा झाली माझी, कॉलेज सुरू झालं. मी कॉलेजमध्ये असताना क्रिकेट चांगला खेळायचो शाळेत आणि कॉलेजमध्ये, तर मला त्या दिशेने जायला ते लोक फोर्स करायचे की तिकडे जा, त्याच्यातनं एखादी नोकरी मिळेल किंवा असं, ते पुढे जॉबसाठी ते चांगलं असतं म्हणून. पण शेवटी म्हणतात ते इथे लिहिलेलं आहे, त्यामुळे ते शेवटी मी कॉलेजला गेलो, आंबेडकर कॉलेजला, आणि मी असंच एक दिवस एकांकीची जी तालीम सुरू होती आणि किशोर चौगुले डिरेक्टर होते तेव्हा, ते बसवायला आले होते, आणि मी असं सहज बघायला गेलो.
अच्छा,
तर बघितलं तर तालीम सुरू होती, पोरं काम करत होते. त्यांनी मला बघितलं, त्यांनी मला बोलवून घेतलं, म्हटलं काय नाटकात काम करणार का? म्हणलं नाही सर, मी याच्याकडे आलो नाही. नाही पण तू थोडंसं काहीतरी करून दाखव. तर मी तेव्हा थोडंसं बोलून दाखवलं, नाव आणि माझं क्लास डिव्हिजन वगैरे. तर त्यांनी माझा तेव्हा आवाज चेक केला आणि मला तेव्हाच सांगितलं, नाही तू नाटकात काम करणार आहेस. आणि तेव्हापासून हा असा प्रवास सुरू झाला.
क्या बात है.
मग एकांकिका स्पर्धा खूप केल्या, INT केली, नंतर सवयी केली खूप वर्षांनी, खूप मोठ्या मोठ्या चांगल्या चांगल्या एकांकिका स्पर्धांमध्ये मी काम करत गेलो. आणि मग व्यावसायिक नाटक मिळालं मला पहिलं.
पहिलं व्यावसायिक नाटक कोणतं?
माझं पहिलं व्यावसायिक नाटक यकृतच, ज्याच्यामध्ये किशोर चौगुले काम करत होते, रामदाऊन डिरेक्टर होते आणि बरीच मंडळी होती माझ्या कॉलेजमधली पण, एक 4-5 मुलं होती.
अच्छा.
सो ते माझं पहिलं व्यावसायिक नाटक. त्याच्यानंतर माझी जवळजवळ आता एवढ्या वर्षात मग एक 15 ते 16 कमर्शियल नाटकं झाली. ती चाललेली, हां, त्यामध्ये चाललेली Jago mohan pyare, प्यार के तो डरना क्या, आता चालू आहे Karun gelo gaon.
क्या बात है.
त्यामुळे ह्या प्रवास सुरूच आहे अजून.
Jago mohan pyare म्हणजे सिद्धार्थ जाधव होता.
हो,
त्या तेव्हाच म्हणजे काय होतं त्याला, तेव्हाचे फिलिंग्स किंवा तेव्हाची मजा म्हणजे काय काय वाटत होतं, म्हणजे असं कसं वाटलं तेव्हा?
हो, ते नाटक मिळण्यामागे पण एक कारण आहे.
अच्छा.
म्हणजे त्या नाटकात काशीकर नावाचे एक कॅरेक्टर होतं आणि ते अभिजित चव्हाण करायचं तेव्हा, आणि त्याचे 100 प्रयोग झाले होते आणि अभिजित चव्हाणचं काहीतरी काम असल्यामुळे त्यांनी सांगितलं की मी आता मला जमणार नाही, तर ऐनवेळी कोण उभा करणार.
हम्म. हम्म. अच्छा.
मग किशोर चौगुलेने माझं नाव सुचवलं तेव्हा, तू काम करशील का?
हम्म.
म्हटलं करीन. पण सिद्धार्थ जाधव तेव्हा स्टार होता आणि त्याची एनर्जी आणि त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे एक वेगळीच लेवलची एनर्जी असते, तर ती मॅच करणं डिफिकल्ट होतं माझ्यासाठी.
हम्म.
पण ते मी केलं. निव्वळ 2 प्रयोग बघितले, दर्शनने केलेले, दर्शन डिरेक्टर होते दर्शन जाधव, त्याचे 2 प्रयोग मी बघितले आणि मग मी 2 प्रयोग बघूनच फक्त उभा राहिलो होतो.
क्या बात है,
पण माझं पाठांतर खूप चांगलं होतं तेव्हा आणि त्यामुळे ते नाटक मला तसं मिळालं आणि त्याचे मी 550 प्रयोग केले.
क्या बात है. करून गेलो गावचा अनुभव.
Karun gelo gaon मिळण्यामागे पण एक कारण आहे. माझं जागो मी सोडलं होतं 2010-11 साली आणि तेव्हा सिद्धार्थचं दुसरं नाटक सुरू होतं मांजर सुंबेकर, जे महेश मांजरेकरांचं आहे.
हम्म. हम्म.
मांजरेकर त्या प्रयोगाला नेमके आले होते आणि सिद्धार्थी पण मला बोलवलं होतं, 75वा प्रयोग होता आणि तेव्हा काम नव्हतं काय. आणि मग तेव्हा सर भेटले, तर सरांनी मला विचारलं काय करतोस? म्हटलं काय नाही सर, काम पाहिजे.
बरोबर.
तर ते बोलले रोल छोटा आहे पण करशील ना? म्हटलं हो करीन ना सर, मग काम तर हवं होतं ना आपल्याला. मग त्यांनी राजेश देशपांडे यांना फोन केला आणि सांगितलं की असं असं एक माणूस येईल नुपूर नावाचं, त्याला एक कॅरेक्टर दे.
क्या बात.
त्यामुळे मला हे करून गेलो गाव सरांमुळे मिळालं, महेशजींमुळे, आणि अजूनही चालूच आहे. 2000 आता किती 14 वर्ष झाली त्या नाटकाला.
हो हो,
म्हणजे त्या खरं तर नाटकाने माझं घर चालवलं असं म्हणायला हरकत नाही.
क्या बात है. मराठी मालिका केलेली
हो, पहिली माझी मालिका खूप आधी मी 4 दिवस सासूजेमध्ये एक कॅरेक्टर केलं होतं.
पहिली मालिका. हा.
त्याच्यानंतर गाजलेली माझी सिरियल म्हणजे मालिका तुझं माझं जमेना, ज्यामध्ये खूप लोक होती, चांगले मोठं कास्टिंग होतं, रिमाजी होत्या आणि बरेच अजून वैभव तत्ववादी, मनवा नाईक, अभिजित केळकर, खूप लोक होती.
हम्म. हम्म.
त्यामुळे एक सविताताई मालपेकर होत्या. त्यामुळे त्या लोकांबरोबर काम करण्याची एक वेगळीच मजा आणि त्या मोठ्या लोकांबरोबर एक काम करण्याचा एक वेगळा एक्सपिरियन्स, ती एक वेगळीच मजा होती. आणि ती आम्ही पुण्याला शूट करायचो, त्याच्यामध्ये भाऊ पण होता आणि मी आणि भाऊ करून गेलोचे गावचे प्रयोग करायचो आणि मग आम्ही शूटिंगला पुण्याला जायचो.
बापरे,
त्यामुळे हे सलग आम्ही 3 वर्ष 2011, 12, 13 हे आम्ही 3 वर्ष सलग असं मुंबई पुणा मुंबई पुणा करत होतो.
म्हणजे खऱ्या अर्थाने स्ट्रगल बोलतो तो हाच.
हो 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 हो
बरं, मराठी चित्रपट केलेले म्हणजे गुरुमध्ये काम केलं किंवा
हो. माझा पहिला मराठी सिनेमा म्हणजे गोविंदा नावाचा, जो आत्माराम धराडे डिरेक्टर होते आणि swapnil joshi त्याच्यामध्ये मेन लीड काम करायचे आणि मी त्याचा मित्र आणि अजून बरेच जण होते.
तर तो माझा पहिला सिनेमा जो आम्ही कोल्हापूरला शूट केला. आणि 15 दिवस, माझ्या मते 15 ते 20 दिवस शूटिंग तिकडे आम्ही केलं कोल्हापूरात.
वा. अंकुश चौधरी बरोबर तर काम केलं, swapnil joshi बरोबर केलं, सिद्धार्थ जाधव बरोबर केलं, म्हणजे चांगल्या संजय नार्वेकरांबरोबर काम केलं, हे सगळे स्टार कास्ट यांच्यासोबत काम केलंय.
हो हो, मला चांगली माणसं मिळाली खरं तर. त्यांच्याबरोबर खूप गोष्टी शिकायला मिळाल्या मला, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन मिळालं हे म्हणायला हरकत नाही, कारण ते सिनियर आहेत आणि त्यांनी एवढी वर्ष आपल्या इंडस्ट्रीमध्ये काम केले आणि गाजवली, त्यामुळे त्यांच्यावर काम करायचा एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो.
हो.
तुम्हाला चार गोष्टी जास्ती शिकायला मिळतात आणि तसंच त्यांनी मला खूप गोष्टी सांगितल्या तेव्हाही.
दुसरी बाजू अशी आहे की क्रिकेट पण खेळता, म्हणजे तुमचा स्वतःचा क्लब आहे या म्हणजे वडिलांचा,
हो, स्वतःचा नाही आहे पण मी वडील माझे कोच आहेत, तर ते त्यांचा तो क्लब आहे आणि ते तिकडे शिकवतात आणि मी त्यांना मदत करायला जातो फक्त.
ते कलाकार पण तिथे येऊन खेळतात.
हो, मग ते आपल्या कलाकारांची पण टीम आहे, मराठी कलाकारांची. आता PBCL नावाची एक टुर्नामेंट होती, जी सगळी मराठी कलाकारांनी घेऊन पुण्यामध्ये होती, मोठी मोठी टुर्नामेंट असते.
हो,
सो त्याची प्रॅक्टिस करायला मग कुठे नाही मिळालं की सगळे माझ्याकडे येतात आणि त्यांचाही थोडंसं एंटरटेनमेंट होती, जरा एक वेगळा एक सिनेमा, सिरियल, नाटकापासून जरा एक वेगळा ट्रॅकवरती आपण करतो सगळ्या गोष्टी, मग क्रिकेट खेळतो, सो ते त्यांनाही जरा रिलॅक्स वाटतं, त्यामुळे ते ते त्यांनाही मला ते बरं वाटतं, ते येतात तिकडे खेळायला माझ्याकडे. आणि क्रिकेट हे मला माझं पॅशन होतं क्रिकेटर व्हायचं, पण ते म्हणतो ना नशीब शेवटी तुम्हाला तिकडेच घेऊन जातं जिकडे तुम्हाला जायचं असतं.
जिथे जायचं तिकडेच जाणार.
तर तसं ते अभिनयाकडेच आलो शेवटी वळून ते तिकडेच, त्यामुळे ते
नवीन येणारे जे कलाकार आहेत आता आपले मित्र आहेत, त्यांना काय मार्गदर्शन करावं असं की बाबा कसं करता येईल काय म्हणजे?
मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराने आपलं काम चोख करावं आणि प्रामाणिकपणे करावं. म्हणजे जसं कृष्णाने म्हटलंय की फळाची अपेक्षा ठेवू नका, कर्म करा. तसं कर्म करत जा, कामं करत राहा, तुम्हाला तुमचं फळ मिळेलच कधी ना कधीतरी. आणि प्रत्येक कलाकाराची एक वेळ असते, ती वेळ आली की त्याचं पण चांगलंच होतं नेहमी. आणि हेच मी सांगेन की प्रत्येक येणाऱ्या कलाकाराला की त्यांनी नीट प्रत्येक भूमिकेला न्याय द्यावा आणि मनापासून काम करावं, एवढीच इच्छा.
धन्यवाद. आपल्या गप्पा कधी संपणार नाहीत, पण मला कुठेतरी ब्रेक घ्यावा लागतोय कारण माझ्याकडे वेळेचं बंधन आहे. त्यामुळे सर्वात पहिलं नुपूरजी, तुम्ही ek cutting chai या कार्यक्रमात आलात, तुमचा सहभाग नोंदवलात, त्याबद्दल आम्ही खरंच खूप खूप आभारी आहोत.
मी पण खूप आभारी आहे तुमचा.
धन्यवाद.
धन्यवाद.
असंच आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटणार आहोत, नवीन कलाकारांसोबत गप्पा मारणार आहोत. तत्पूर्वी आपण एक घेऊया ब्रेक. चला मग भेटू. धन्यवाद.
नमस्कार.